नवी कोरी सायकल घेऊन सावित्री रिक्षातून खाली उतरली तशी दूर खेळत असलेली सई धावतच तिच्या जवळ आली. माझी नवी सायकल, माझी नवी सायकल. सायकलवरून हात फिरवता फिरवता सई उद्गारली. नवी सायकल पाहून तिचा छोटासा चेहरा आनंदाने एकदम फुलून आला होता. समोर जो दिसेल त्याला ती सायकल दाखवू लागली. सावित्री लेकीकडे कौतुकाने पाहत होती. लोकांची धुणी भांडी करून साठवलेल्या रकमेतून तिनं लेकीचा हट्ट पुरवला होता. 2 वर्षांपूर्वी एका ट्रकवर क्लीनरचं काम करणारा तिचा नवरा अपघातात वारल्यानंतर मुलीसाठी तिनं काहीच केलं नव्हतं. सईनेही कधी हट्ट धरला नव्हता. दुसऱ्या दिवसापासून सावित्री नाही नाही म्हणत असतानाही सई सायकल घेऊन शाळेत गेली. अर्थात सायकल घरी ठेवूनही तिचा काही उपयोग नव्हता. 7 दिवस सगळं व्यवस्थित सुरू होतं. 8व्या दिवशी सई रडत रडत घरी आली. सावित्रीने विचारल्यावर तिनं सायकल चोरीला गेल्याचं सांगितलं. सावित्रीच्या काळजात धस्स झालं. पोटाला चिमटे देऊन साठवलेल्या पैशातून घेतलेल्या सायकलचं असं व्हावं या कल्पनेने तिला रडू कोसळलं. शेजारच्या मुलांना घेऊन तिनं शाळेत आणि इतरत्रही शोध घेतला, पण सायकल काही मिळाली नाही. कुणीतरी तिला सुचवलं म्हणून अखेरीस ती शेजारच्या बाईला सोबत घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेली. बाहेर सायकल चोरीला गेली त्याची कंप्लेंट द्यायची होती. ड्युटीवरच्या पोलिसासमोर उभं राहून भीतभीतच ती बोलली. त्याने एकदा खालपासून वरपर्यंत तिला पाहिलं आणि जोरात खेकसून तो म्हणाला, कशाची चोरी झाली आहे? त्याच्या खेकसण्याने सोबत असलेली सई आईला बिलगली आणि मुळूमुळू रडू लागली. सायकल साहेब, सायकल चोरी झाली. खरेदीची पावती आहे का? तिनं पावती दिली. त्याने एक रजिस्टर काढलं. व्यवस्थित शोधली का सगळीकडे? खोटी कंप्लेंट चालणार नाही. त्याने दरडावूनच विचारलं. हो साहेब, सगळीकडे शोधली पण नाही सापडली. ठीक आहे, सांगा आता. सावित्रीनं सायकलीचं आणि कधी कुठून ती चोरीला गेली याचं सविस्तर वर्णन त्याला सांगितलं. त्यानं लिहून घेतलं. तिचा पत्ता, मोबाईल नंबर घेतला, सही घेतली. जा घरी आता, सायकल मिळाली की कळवू तुम्हाला, तो म्हणाला आणि हातात तंबाखू घेऊन चोळू लागला. त्याचा रुक्षपणा पाहून सावित्री स्तब्ध झाली. तिच्यासोबत आलेली बाई तिच्या कानात कुजबुजली, ताई, आपण साहेबांना भेटू. हा मेला काहीच करणार नाही. सावित्रीला ते पटलं. धीर धरून ती त्या पोलिसाला म्हणाली, साहेब, आम्हाला मोठ्या साहेबांना भेटायचं आहे. त्यानं एकदम डोळे मोठे केले. जोराने ओरडून तो म्हणाला, ए चल निघ इथून, साहेबाला भेटायचं म्हणे. साहेब भेटणार नाही, साहेब बिझी आहेत. लिहिली ना कंप्लेंट, जा आता घरी. तेवढ्यात एक रुबाबदार तरुण पोलीस बाहेर आला. बहुतेक तोच साहेब असावा. काय आरडाओरड चालली आहे पाटील, काय झालं? साहेब, ते.
पाटील तंबाखू लपवू लागला. तेवढ्यात साहेबांची नजर सावित्री आणि सईवर पडली. तो काय समजायचं ते समजला. या बाई तुम्ही आतमध्ये. तिघीही भीतभीत चेंबरमध्ये शिरल्या. हं, सांगा आता काय झालं ते. सावित्री परत एकदा सांगू लागली. तेवढ्यात साहेबाचा फोन वाजला. फोनवर बोलता बोलता साहेब सावित्री आणि सईकडे बघत होता. सईच्या डोळ्यातून अजूनही अश्रू येतच होते. फोनवर बोलणं झाल्यावर त्यानं सावित्रीकडे पाहून विचारलं, तुम्ही काय करता? साहेब, मी लोकांची धुनीभांडी करते. त्यातून मिळालेल्या पैशातून ती सायकल घेतली होती. आणि तू गं मुली, तू शाळेत जातेस का? सावित्रीचं बोलणं पूर्ण होऊ न देताच साहेबाने सईला विचारलं. सईने मान हलवली. कितवीत आहेस? पाचवीत. हलक्या आवाजात तिनं सांगितलं. तेवढ्यात फोन वाजला आणि साहेब परत बोलण्यात गढून गेला. सावित्रीला आता उभं राहून अवघडल्यासारखं होऊ लागलं. बऱ्याच वेळाने साहेबांचं बोलणं संपलं. त्यांच्याकडे पाहून तो म्हणाला, ठीक आहे, या तुम्ही, मी बघतो काय करायचं ते. पण साहेब. तो काही बोलण्याच्या आतच दोन तीन माणसं चेंबरमध्ये घुसली आणि काही न बोलता तिला बाहेर यावं लागलं. इथं येण्याचा काहीच उपयोग झाला नाही हे तिच्या लक्षात आलं आणि दुःखाने तिचं मन भरून आलं. घरी येऊन ती सईला जवळ घेऊन खूप रडली. एकुलती एक पोर खूप समजूतदार होती. आपण गरीब आहोत आणि आपल्याला वडील नाहीत याची तिला पक्की जाण होती. तिनं कधीच हट्ट केला नाही, पण तिच्या मैत्रिणीने सायकल घेतली म्हणून तीही आईच्या मागे लागली होती. सावित्रीचं ती सर्वस्व होती. त्यामुळे परिस्थिती नसतानाही तिनं पोरीचं मन राखण्यासाठी सायकल घेतली होती. दुसऱ्या दिवशी पोरीला शाळेत परत एकदा पायी जाताना बघून सावित्रीच्या काळजाला असंख्य भोकं पडत होती. 4000ची सायकल तर गेलीच होती, पण आनंदी झालेली पोरगी परत दुःखी झाली होती याचं सावित्रीला मनोमन वाईट वाटत होतं. पुन्हा पैसे साठवून सायकल विकत घ्यायला वर्ष दोन वर्ष लागणार होती आणि त्याच विचारांनी पार्वतीचे डोळे वारंवार भरून येत होते. पोलीस कंप्लेंट करून एक आठवडा उलटला, पण सायकलचा तपास काही लागला नाही. सावित्री जो भेटेल त्याला सायकलचं वर्णन सांगून शोध घेण्याची विनंती करत होती. पण बाईक आणि कारच्या जमान्यात तिच्या सायकलचं कुणालाही सोयसुतक नव्हतं. ती दोन तीन वेळा शाळेत जाऊन हेडमास्तरांनाही भेटून आली. शाळेच्या सायकल स्टँडवर आपली सायकल दिसते का याचाही तिनं शोध घेतला, पण सायकल कुठेच सापडत नव्हती. पोलीस तक्रार करून 15 दिवस उलटून गेले. जेव्हा काहीच झालं नाही तेव्हा सावित्री समजून चुकली की आता सायकल मिळणं शक्य नाही. आजूबाजूचे शेजारीही तिला तेच समजावत होते. पण मन मोठं वेडं असतं. कधीतरी कुणीतरी येईल आणि म्हणेल, ताई तुमची सायकल सापडली, असं तिला वाटत राहायचं.
20व्या दिवशी तिच्या खोलीचं दार वाजलं. तिनं उघडलं. बाहेर एक पोलीस उभा होता. सावित्रीबाई तुम्हीच का? हो, या बाहेर. तिचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. बाहेर पोलिसांची व्हॅन उभी होती. व्हॅन पाहून शेजारपाजारचे जमा झाले. पोलीस व्हॅनमध्ये शिरला आणि एक नवी कोरी सायकल घेऊन बाहेर आला. ही घ्या तुमची सायकल. साहेब, पण ही आमची सायकल नाही. ते मला माहीत नाही. साहेबांनी पाठवलीय. तुम्ही साहेबांना भेटा. त्यांनी बोलावलंय तुम्हाला. व्हॅन निघून गेली. सावित्रीभोवती गर्दी जमा झाली. ही सायकल तिच्या चोरीला गेलेल्या सायकलीपेक्षा खूप सुंदर आणि आधुनिक दिसत होती. 7-8 हजारांची असावी. बरेच जण तिच्याकडे असूयतेने बघत होते. सईची तर नजर हटतच नव्हती. ती सारखी सायकलवरून हात फिरवत होती. आई, ही सायकल आपल्याला दिली. बेटा, आपली सायकल नाहीये ती. उद्या जाऊन साहेबांना विचारू आपण. जमलेल्या बायका वेगवेगळा तर्क लढवत होत्या. एका बाईने तर हद्दच केली. सावित्रीवर साहेबांची वाईट नजर असेल म्हणून तर त्याने एवढी महागडी सायकल पाठवली असेल असे म्हणाली. ती सायकल साहेबाला परत करावी असं बऱ्याच जणींचं म्हणणं पडलं. ते ऐकून सावित्री अस्वस्थ झाली. सायकल आणि सईला घेऊन ती खोलीत शिरली. रात्रभर तिला साहेब तिची छेड काढतोय अशी स्वप्न पडत होती. दुसऱ्या दिवशी ती काम आटपून सईला घेऊन पोलीस स्टेशनला गेली. नशिबाने साहेब एकटाच चेंबरमध्ये फुरसतीत बसला होता. या ताई, बसा. मनमोकळेपणाने हसत त्याने सावित्रीचं स्वागत केलं. त्याच्या ताई म्हणण्यानं तिच्या मनातलं किल्मिष बरंच कमी झालं. साहेब, तुम्ही जी सायकल पाठवली ती आमची नाही. तिनं विषयाला हात घातला. हो बरोबर, मला कल्पना आहे. तुमच्या सायकलचा आम्ही बराच शोध घेतला पण ती मिळाली नाही आणि ती मिळणारही नव्हती. चोरणाऱ्याने तिचे पार्ट्स वेगवेगळे करून एका तासात विकूनही टाकले असतील. पण मग साहेब, ही नवी सायकल? कळलं मला तुम्हाला काय म्हणायचंय ते. पोलिसांना काय गरज पडलीय चोरी झालेल्या सायकलच्या बदल्यात नवी सायकल द्यायची, असंच ना? ही सायकल मी माझ्यातर्फे दिलीय आणि ती का दिली आहे ते पण सांगतो. टेबलावरची बेल वाजवून त्याने शिपायाला बोलावलं. या ताईंकरिता एक चहा आणि या मुलीकरिता एक कॅडबरी घेऊन ये. तर ताई, त्या दिवशी तुम्ही आलात. तुमच्या मुलीला पाहून मला माझ्या भाचीची आठवण आली. ती माझ्या मागे सायकल घेऊन देण्याकरिता हट्ट करायची. पण तिचं घर हायवेजवळ असल्याने रिस्क नको म्हणून मी तिला टाळत होतो. दुर्दैव बघा, ज्या रिक्षातून ती घरी येत होती त्या रिक्षालाच अपघात झाला आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. सायकल वापरली असती तर कदाचित ती वाचली असती, कदाचित नाही. पण तिच्या मृत्यूनंतर मी स्वतःला अपराधी मानू लागलो. तुमची केस ऐकली आणि मला माझ्या भाचीची आठवण झाली. तुम्हाला मदत केली तर या अपराधातून माझी सुटका होईल असं वाटलं. भाचीची इच्छा पूर्ण करू नाही शकलो. कमीत कमी तुमच्या मुलीची सायकल मिळवून द्यावी या हेतूने मी हे सगळं केलं. खूप मोकळं वाटतंय आता. एक श्वास सोडून त्याने सईला जवळ बोलावलं. तिला जवळ घेऊन म्हणाला, बेटा, ती सायकल माझ्याकडून तुला गिफ्ट. आणि हो, कधी काही अडचण आली तर या मामाला सांगायचं बरं का.
साहेब, तुमचे आभार. नाही ताई, आभार नका मानू. मीही गरिबीतूनच वर आलोय. गरिबाचं नुकसान काय असतं ते मी चांगलं समजू शकतो. माझ्या आईनं मोलमजुरी करून मला मोठं केलंय. तुम्हीही तुमच्या मुलीला खूप शिकवा, मोठं करा. सावित्रीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.